रेल्वेच्या रुळावर 2 वर्षाचा सापडलेला मुलगा आणि काही क्षणातच घडली आईवडिलांची भेट. पोलीस व सचिन चव्हाण याचे कौतुक, तसेच समाजाने कायदा हातात न घेता करावे सहकार्य, असे Sahaj सेवा फाउंडेशन अध्यक्ष शेखर जांभळे यांनी केले आवाहन. दिनांक 21 एप्रिल 2019 रोजी खोपोली पोलीस स्टेशन येथे दुपारी 2च्या सुमारास एक 2 वर्षीय मुलगा सापडला आहे, असा संदेश पोलीस श्री अजिंक्य पाटील यांनी Sahaj सेवा फाउंडेशन खोपोली यांना दिला. यानंतर संस्थेचे अध्यक्ष शेखर जांभळे व सदस्य त्वरित खोपोली पोलीस स्टेशन येथे दाखल झाले. साईबाबा नगर खोपोली येथील सचिन संदीप चव्हाण यांना साधारण 2 वर्षीय मुलगा खोपोली पोलीस स्टेशनच्या पुढील रेल्वे रूटवर रडत असताना सापडला व या सचिन चव्हाण याने या 2 वर्षीय मुलास खोपोली पोलीस स्टेशन येथे खोपोली पोलिसांच्या स्वाधीन केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्वरित संदेश देऊन पोलीस निरीक्षक KS Hegaje यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस व Sahaj सेवा सदस्य या मुलाच्या परिवाराच्या शोधार्थ सर्व ठिकाणी तपास घेऊ लागले. थोड्या वेळाने या मुलाच्या आईवडिलांचा तपास घेण्यात संपूर्ण टीमला यश प्राप्त झाले. यानंतर खोपोली पोलीस स्टेशन येथे या मुलाला रीतसर विचारविनिमय करून आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आले. रेल्वे रुळावर रडत असलेला हा मुलगा अनेक शंका कुशंकांना आमंत्रण देत होता, परंतु पोलिसांप्रती समाजात निर्माण होऊ असलेला विश्वास या मुलास त्वरित त्याचे आई वडील मिळवून देऊ शकले. सचिन चव्हाण हा 12 वर्षीय मुलगा हा एक जबाबदार देवदूत ठरला. मुलाच्या आई वडिलांनी याबद्दल मनापासून आभार मानले आहे.
आज दुपारी 2 वाजता एक 12 वर्षाचा मुलगा एक 2 वर्षाचा मुलगा घेऊन पोलीस स्टेशनला आला आणि त्याने सांगितलं की खोपोली रेल्वे स्टेशनच्या इथे त्याला एक 2 वर्षाचा मुलगा सापडला आणि तो त्याच्या आईवडिलांना वगैरे काही नाव वगैरे काय सांगत नाही, तर त्या मुलग्याचा मुलगा मिसिंग झाला म्हणून तो घेऊन आला पोलीस स्टेशनला. तर त्यानंतर आम्ही लगेच शेखर जांभळे आणि त्यांच्या Sahaj सेवा टीमला फोन केला आणि ते लगेच 5 मिनिटात पोलीस स्टेशनला आले. त्यानंतर त्या मुलाला घेऊन आम्ही सोबत सगळं शेखर जांभळे साहेब आणि आम्ही सगळे रेल्वे स्टेशनच्या परिसरात जाऊन त्या मुलाच्या आई वडिलांना शेखर जांभळे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने Sahaj सेवा फाउंडेशनने लगेच त्याचा ताबडतोब शोध लावून त्याच्या आईकडे तो मुलगा सुपूर्द केलेला आहे. त्याबद्दल आमच्या खोपोली पोलीस स्टेशनतर्फे त्यांचे मनस्वी अभिनंदन करतो.
ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.